नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डब्यासाठी अगदी झटपट बनवून तयार होणारी मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी कांदा कऱ्होडं किंवा सांडग्यांची सुक्की भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. बनवायला सोपी आहे, खायला अगदी टेस्टी आहे. तर ही कांदा कऱ्होडं किंवा सांडग्यांची सुक्की भाजी बनवण्यासाठी इथे मी एक प्लेट भरून सांडगे घेतले. हे सांडगे फोडून घ्यायचे आहे, तर हे सांडगे तुम्ही हाताने फोडून घेऊ शकता किंवा ठेचणीने फोडून घेऊ शकता. तुम्हाला हवे तसे बारीक किंवा थोडे मध्यम असे तुकडे करून घ्या. सांडगे फोडल्यानंतर हे एखाद्या वाटीने मोजून घ्या. हाताने सुद्धा अगदी सहज हे सांडगे फुटतात. तर एका वाटीने इथे मी हे सांडगे मोजून घेतले. एक वाटी भरून सांडगे आहेत. आता याच वाटीने मोजून आपल्याला पाणी लागणार आहे. सांडगे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि या वाटीने मोजून बरोबर 3 वाटी एवढं पाणी मी या पातेल्यामध्ये घेते आहे. आता हे घेतलेलं 3 वाट्या पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. अगदी छान उकळी येईल तोपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं आहे. गॅसवर एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं आहे. भाजी करायला घेतो आहे तर इथे कढईमध्ये 2 चमचे तेल छान गरम झालं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा भरून आलं लसूण पेस्ट आहे ती घातली. 6-7 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं ठेचून घेतलं आणि इथे फोडणीमध्ये घातलेलं आहे. त्यानंतर मोठ्या आकाराचा कांदा अगदी छान असा बारीक चिरून घेतलेला आहे तो घातला. 6-7 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. कांदा छान मिनिटभर तेलावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे कांदा छान तेलावर परतून झाल्यानंतर मसाले घालतो आहे. तर इथे 1 चमचा लाल तिखट घातलं. त्यानंतर 1 चमचा इथे मी धणे पावडर घालते आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, कुठलाही गरम मसाला तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर भाजीसाठी लागणारं मीठ आपल्या चवीप्रमाणे घालायचं आहे. तर इथे मीठसुद्धा घालून घेतलं. सर्व मसाले मंद आचेवर छान तेलामध्ये असे परतून घ्यायचे आहेत. तर इथे आपण सांडगे जे घेतले ते कच्चेच घेतलेले आहे. सुरुवातीला आधीच तेलावर परतून घेतलेले नाही किंवा भाजून घेतलेले नाही. आता हे सांडगे जे फोडून घेतलेले होते ते घालायचे आहेत आणि साधारण मिनिटभर कांद्यासोबत मस्त असे परतून घ्यायचे आहेत, छान असे भाजून घ्यायचे आहेत. यामुळे भाजी छान टेस्टी लागते. लगेचच पाणी घालायचं नाही. साधारण मिनिटभर मंद आचेवर हे सांडगे मस्त असे परतून घ्यायचे आहेत. तर हे सांडगे कसे तयार करायचे हा व्हिडिओसुद्धा मी याआधी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ती लिंकसुद्धा देणार आहे, तुम्ही नक्की चेक करा. सांडग्यांना कुठे वड्या म्हणतात तर काही भागामध्ये कऱ्होडे म्हणतात, सांडगे म्हणतात, अशा वेगवेगळ्या नावांनी या कऱ्होड्यांना ओळखतात. तर आता यामध्ये आपल्याला हे पाणी घालायचं आहे. 3 वाट्या पाणी छान उकळी येईपर्यंत मी इथे गरम करून घेतलेलं होतं. घेतलेलं सर्व 3 वाट्या पाणी मी इथे भाजीमध्ये घालून घेतलेलं आहे.
आता छान इथे ही भाजी शिजू द्यायची आहे. गार पाण्याचा वापर करायचा नाही, गरम पाणी घालायचं. आता यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. अधूनमधून भाजी तुम्ही चेक करून घेऊ शकता. साधारण इथे 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्हाला भाजी दाखवते आहे. बऱ्यापैकी पाणी आता इथे आटलेलं आहे, थोडं कमी झालेलं आहे, परंतु भाजी पूर्ण अजून तयार झालेली नाही. आता एक वेळा भाजी हलवून घेतल्यानंतर पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम तुम्ही ठेवू शकता. आता पुढच्या 2-3 मिनिटांसाठी अजून मी इथे भाजी ही शिजवून घेतलेली आहे आणि हे झाकण काढून घेतलं. तुम्ही पाहू शकता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि आता भाजी कशी शिजली ते सुद्धा आपण इथे पाहूया. हे बघा, सांडगे अगदी छान असे मऊ शिजलेले आहेत आणि भाजी तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम बंद करते. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. सांडगे मोठे मोठे होते त्यामुळे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे. एवढे मोठे मोठे सांडगे जर तुम्ही भाजीमध्ये डायरेक्ट वापरले तर ते फुलतात आणि खूप जास्त मोठे होतात, त्यामुळे थोडेसे मध्यम किंवा बारीक हवे तसे तुकडे करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आज आपण ही कांदा करोडो किंवा सांडग्यांची सुक्की भाजी बनवली. डब्यासाठी ही भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा.